शेवटचा पॉईंट आहे ना, त्याला नरिमन पॉईंट म्हणून बोलतात. आणि पाऊस तर एकदम असं जोर. अरे इकडच्या साईडचा कोण थांबवायला आहे की नाही? इकडे फुल पाऊस पडतोय, जरा पळायला लागेल. नमस्कार मंडळी, मी रुद्र तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आपण चाललोय मरीन लाईन साईडला. तर मरीन लाईन साईडला जाण्यासाठी आपल्याला चर्चगेटवरती उतरल्यानंतर ना स्टेशनच्या राईट साईडला आपण बाहेर आल्यानंतर नाही ना, राईट साईड पूर्ण मारला ना की आपल्याला पूर्ण मरीन लाईन्स लागतं. तर स्टेशनच्या पुढच्या साईडून पुढच्या साईडून जरी बाहेर बाहेर आल्यावरती राईट मारला ना तरी तुम्हाला समुद्र लागणार. जर अधूनमधून राईट साईडला उतरला ना तर ह्या गल्लीतून तुम्ही जाऊन डायरेक्ट मरीन लाईन्सला पोहोचू शकतात. तर आता म्हणजे जाऊया आपण. आत्ता सध्या चर्चगेटला आहे, नरिमन पॉईंट आपल्याला लागेल. इकडनं पुढे क्रॉस केल्यानंतर ना समुद्र दिसायला आपल्याला सुरुवात होईल. पण इकडे असं बघू शकता आत्ता जस्ट पा पाऊस पडत होता आणि आत्ता हळूहळू थोडा थोडा पाऊस पण पडतोय. तर इथे बघू शकता असं झाडांच्या मधून किती असं सुंदर असं वाटत आहे. तर हे आपलं इकडे स्टेशन आहे चर्चगेट. चर्चगेटच्या जस्ट बाहेर पडलं आणि इकडनं आता आपण चाललोय समुद्रावरती. मेन रोडच्या इकडे आल्यावरती आपल्याला पलीकडे जायचं आहे, रोड क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. इकडे ट्रॅफिक वगैरे बघू शकता. आणि आज कसा पाऊस वगैरे पडतोय ना, तर आता पाऊस चालू झालाय परत, छत्री वगैरे उघडले. आता पुढून सिग्नलवरतून रोड क्रॉस करूया आणि समुद्र बघायला जाऊया. इकडे इकडचे राईट साईडला एकदम पुढे च Charni road marine line station वगैरे पडतात. आणि इक हे चर्चगेट स्टेशनवरून बाहेर आल्यावरतीचा हा सीन आहे. तर आता इकडनं आपल्याला रोड क्रॉस करायचं आणि पलीकडच्या साईडला जायचं आहे. तर आता आपण रोड रोड क्रॉस करूया, सिग्नल थांबवलेला आहे. तर आता रोड क्रॉस करून आपण पलीकडच्या साईडला जाऊयात. टॅक्सी वगैरे चाललेत बऱ्याच अशा. अरे इकडच्या साईडचा कोण थांबवायला आहे की नाही? इकडे फुल पाऊस पडतोय, जरा पळायला लागेल. आणि फायनली आपण इकडे पोहोचलोय. आणि इकडचा नजारा बघू शकता किती सुंदर असं वाटतंय इकडे. फुल ऑन जबरदस्त इकडे पूर्ण अशा लाटा वगैरे येतात, फुल मस्त वाटतंय इकडे. इकडच्या साईडला आपण पोहोचले आता, चर्चगेटवरनं आपण इकडे आलोय आता. तर आपल्या पाचच्या साईडला आहे ना च चर्नी रोड आणि मरीन लाईन्स वगैरे लागतात. आणि हा शेवटचा टोक दिसतोय ना तिकडे लास्ट एकदम कोपऱ्यामध्ये, त्याला नरिमन पॉईंट बोलतात. तर आता आपल्याला चालत चालत पुढच्या साईडला अजून जायचं आहे आणि त्यानंतर ना आपण रिटर्न इकडे मागच्या साईडला परत येऊयात. आता आपण चालत चालत एकदम लास्टच्या टोकावरती जाऊया. ज्याला असं शेवटचा पॉईंट आहे ना त्याला नरिमन पॉईंट म्हणून बोलतात. आणि पाऊस तर एकदम असं जोरात पडायला लागला आणि लाटा पण असे एकदम फुल जोरात येत आहेत.
पुढच्या साईडला थोडी थोडी गर्दी दिसते, पण इथे आत्ता आपण आलो तिकडे तर कोण कोणच नाही बसलेलं. पण बरंच असं पाणी वरतीपर्यंत आलंय ना, मस्त असं पाऊस पडायला लागलाय. म्हणजे पावसा पाऊस जेव्हा असेल ना तेव्हाच खरं मरीन लाईन्सला मजा येते, म्हणजे नरिमन पॉईंट. पावसाचा असा सीन आहे की पाऊस आहे ना एकदम असं जोरात यायला लागले आता. तर इकडे बघू शकता सगळे असं भिजायचा आनंद वगैरे घेतात, पूर्ण सर्कल करून गरबा वगैरे खेळतात इकडे. आणि लाटा वगैरे बघू शकता असं पूर्ण एकदम जोरदार यायला लागलेत. चर्चगेटच्या एकदम पुढच्या पॉईंटवरनं आल्यावरती आहे ना आपण इकडनं असा रोड क्रॉस करून केलं ना, ह्या ह्या पॉईंटला आपण पोच पोचतो इकडे. म्हणजे इकडे असं थोडंसंच हे आहे कट्टा, तिकडे आपण असं पोचून जातोय. इकडचं वातावरण एवढं जबरदस्त आहे ना, असं वाटतंय छत्री साईडला ठेवून असं भिजावं इकडे. बघू शकता आपण इकडच्या साईडला पाऊस वगैरे पडतोय आणि गाड्या वगैरे जात आहेत बऱ्याच अशा. डबल डेकर बस चालली इकडनं. आणि हा माहोल इथे आपण आत्ता सध्या थोडा वेळ बसलोय, तर इकडे आजूबाजूला कोणच नाही, एकदम पुढच्या साईडला आहेत, परत पूर्ण इकडच्या साईडला एकदम पुढच्या साईडला आहेत. आणि हे मस्त अशा सुंदर अशा इकडे लाटा वगैरे येत आहेत आता. मागाशी तर धुक्यांमुळे आहे ना दिसत नव्हतं लास्टचं टोक, आता थोडं दिसायला तरी लागलंय. इकडे समुद्रावरती marine lines, Nariman point, Charni road असं इकडे एकदम असं इकडेपर्यंत चालत आल्यावरती कोणाला असं टॉयलेट बाथरूमला झाल्यावरती म्हणजे असं वाटतं ना की परत स्टेशनला जावं लागेल, तर हे इकडे एअर इंडियाचं ऑफिस आहे ना त्याच्या समोरच इकडे असं समुद्राच्या लाईनला इथे इथे छोटंसं असं जे एस डब्ल्यू फाउंडेशन आहे, तिकडे टॉयलेट बाथरूमला जाऊ शकतात. म्हणजे कोणाला जर जायचं असेल तर म्हणजे इकडे ऑप्शन आहे अवेलेबल. फायनली आपण शेवटच्या टोकावरती जो नरिमन पॉईंट म्हणून ओळखला जातो तिकडे पोहोचलोय. तर इकडच्या साईडला आपण बघू शकतो इकडे आपलं संजय दत्तच्या मूवीचं शूटिंग वगैरे पण झालेलं आहे इकडे. आणि इकडच्या लेफ्ट साईडला कप परेड वगैरे पडतं आणि ते समोर दिसतंय तो कुला कुलाबाचा एरिया पडतो पूर्ण. आणि हे आपण शेवटच्या टोकावरती आत्ता सध्या. आणि इकडनं दिसणारा पूर्ण न हा नरिमन पॉईंट, पुढे गेल्यावरती marrin line's लागतं आणि त्याच्या पुढे गेल्यावर चर्नी रोड आणि गिरगाव चौपाटी, असं पूर्ण असं इकडे पूर्ण असं सुंदर असं इकडे वातावरण पण आहे. आणि आज कसं पाऊस पड पडतोय ना त्यामुळे एकदम असं मस्त असं एकदम शांत वातावरण आहे, पूर्ण असं ढग वगैरे आले तर पूर्ण असं गारवा आहे इकडे आज. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला इकडचा मरीन लाईन्स नरिमन पॉईंटचा कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून वगैरे सांगा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.